समजत नाही का? चल चल हे इथून चल. सही कर, चल सही कर, सही कर, सही कर.
हे पैसे घे, हे पैसे घे, पैसे घे, पैसे घे. एक नंबर झाला, एक नंबर. कसा वाटला शूट? कसा खतरनाक ना? कसा वाटला?
मस्त वाटला.
मजा आली ना? पैसे उचला, हे पैसे उचला. ओके ना एकदम? स्वागत आहे. नाकामधून शंभर काढते का नाही? अँटी घर पुरी. ती बघ, ती बघ.
आणि मित्रांनो, हा संदेश फक्त बहीण भावासाठी आहे, कारण का हल्लीच्या युगात बहीण भावाचं खूप पैशामुळे जमिनीवर वाद होत आहे. तर हा संदेश फक्त नाती जपण्यासाठी आणि भांडणं करू नका. आणि आपले
थांब, दोन दिवसात ना कार रच्चे.
खूप छान स्टोरी आहे, नक्की बघा. आणि याच्यामध्ये प्लस दादाचा काय तर नवीन लुक आहे, नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि
लुंगी डान्स, लुंगी
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे.
गाईस, तर आता आपण सो फायनली आधी गावामध्ये पोहोचलो, लोकेशनला पोहोचलोय. आता इकडे आपण श्री गणेशा करूया. उमेश कोळी, अभिलाषा, मी एक पोरी मी
गणेशा करतोय पण कोणच नाही. इव्हन आमचा प्रोड्युसर पण नाही आहे, कोणच नाही.
आमचा
एक नाश्ता करायला जवळजवळ दोन तास झालेत. म्हटलं टायमिंग पण चाललाय, आम्ही उद्घाटन करतोय आणि कामाला सुरुवात करतोय.
चालेल, चला आपण गोपाला गोपाला गोविंदा. पण अभिलाषा कोण आणली तुम्ही बरोबर? रस प्यायला म्हणलं माय. ए सचिन, सचिन, सचिन.
असं घे, असं घे. इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
हाय, तू माझी बेस्टी आहेस ना?
हे घे नारळ घे.
हा बघ बघ, या बघ, माझी बेस्टी आहे बघा ही. मग तू रागवत नाही ना कधी माझ्यावर?
ए, घे, चल घे.
फक्त लोक आपली भांडणं लावून देतात ना.
आम्ही आमचा आजचा साधा सुद्धा
फरक नाही पडत आम्हाला, एवढंसं पण नाही पडत.
पण हे वर्षी मा- माझ्याबद्दल जराशी वावा कर ना गाण्यांबद्दल.
साधा सुद्धा चल चल फोड, चल नारळ.
कसं वाटलं तुम्हाला सॅमीचं सॉन्ग?
सॉन्ग नको बोलू, सगळे सॉन्ग मध्ये सॅमीच आहे, त्याच्याबद्दल बोल.
आणि आता बघ, हा वर्ष सध्या तुझाच आहे आणि तूच गाजवशील, माझा शब्द आहे तुला.
हा.
चल रे समी, गणपती बाप्पा.
हा, मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला.
पहिल्यांदा बिना डान्सरचं आम्ही ओपनिंग केली, म्हणजे उद्घाटन केलंय.
हा, प्रोड्युसर
प्रोड्युसर पण नाही.
कोणीच नाही.
कोणीच नाही.
पंधरा मिनिटं झाले ना, पाच मिनिटं बोलला.
हा
कोणीच नाही.
मग अशी तू पाच मिनिटं बोलला, पंधरा मिनिटं झाले ना, कशाला टाइमपास करत होता?
चला घ्या, चला आता शूटला सुरुवात लवकर.
चला, अभिलाषाचे तीन गाणी आले.
हो,
सॅमीची पण भरपूर आली ना.
आता ती तिसरा आहे म्हणजे
ए सॅमीचे बोलते भरपूर आले.
सॅमीचे नाद
पंचवीस तुझाच आहे
<laughs> पंचवीस तू
दोन हजार पंचवीस सॅमीच्या नावावर आहे.
हे म्हणजे करून. आणि अभि पण आहे आणि उमेश दादा पण आहे.
इकडे खोबरा खायला लागलाय हो,
दुसरा.
कच्चा खोबरा.
सध्या तुमची तिघांची जोडी जास्त फेमस आहे आणि असेच पुढे राहा
सोनाली बोल,
हो नक्कीच.
सोबत कायम.
आई
पण ते जाऊ दे ना, आपली कशी भांडणं लावायला येतलेली खतरनाक ना.
माझी तर इच्छा आहे. शंभर टक्के
हा आला पायल पायल तुझं गाव जिंदगी माझा नंबर बी नव्हता.
सोनाली बोल, बोल.
पण पण ज्याही आमची भांडणं लावून दिली तिने ती ते विषयावरून तिचा नंबर माझ्याकडे राहिला.
पायल पायल.
शंभर टक्के. आणि आम्ही दोघं एक झालो.
मग तू येस नाही बघायला.
हो
मी डायरेक्ट
अगं झाला तू ये आगले संध्याकाळी.
मी मी कसं कशी बडबड करत होती सॅमीला फोन करून.
हो समी, तुम्ही मध्ये काय बोललास, तुम्ही मध्ये काय बदनामी केले? ए बाबा, कुठले बी देवाजवळ नेहमी तुझी शपथ घ्यायला तर तुझ्याबद्दल मला काही माहीतच नाही, तर मी कशाला बोला हे करू काय नाही काय तुझ्याबद्दल.
जाऊ दे, जे होते चांगल्यासाठी होते, विषय संपला.
चांगले होता लगे राव मुन्ना भाई. भाई कैसा लागला, कैसा लागा आपला गाणं?
मस्त.
चला मस्त, सगळे गाणी सगळे भारीच आहेत. सगळे गाण्यांना प्रेम द्या, सगळे गाणी व्हायरल होऊ द्या, सगळ्यांचं गाणी चालू द्या.
चांगलं चांगलं कमेंट करा, वाईट वाईट पण करा, काही विषय नाही.
वाईट हो वाईट करणाऱ्यांना thank you बोलायचं असतं का उद्या?
हा, फेक आयडी वाल्यांनी वाईटच करा.
नाही पण तेच टाकत असतो ना,
हा, ती ताकद
हा
तेच आपल्याला पुढे नेतात.
असते.
तीच टाकत असतो
चालेल आम्हाला.
ती ताकद असते नाही का जे वाईट.
म्हणून त्यांच्या पहिला पाया पडायचं.
खरं खरे देव तर तेच आहेत आपले,
नाही, तुम्ही किती खालच्या थराला जाताय तिथं कळण आम्हाला.
हा
खरे देव तेच आहेत तुमच्या पाठीशी.
तुम्ही अजून किती खालच्या थराला जाणार आहे ते कळण म्हणजे आम्हाला.
हो, अरे त्या दिवशी पण परत तिला जसे गाण्याचं या पारला पोस्टर लगेच कमेंट दिला.
चांगली गोष्ट ना.
हा मग काय,
अरे ते रोशन भोईरचा काय संबंध, माझा काय संबंध? आमच्या दोघांच्या नावाची बिचारीला गाण कमेंट करीत होते, काय बोलणार.
जाऊ दे, कोणाची नावं नको घेऊ, सगळी चांगली आहेत लोक, सगळी चांगली आहेत, फक्त आपली एक समज किंवा सोच थोडीशी वेगळी जातोय, बाकी सर्व चांगले आहेत.
हम्म, सगळी चांगली हो.
बोला जय हिंद जय महाराष्ट्र. चला आपण शूटला चालू करू.
चला
चला चला चला चला. तू आलीस तरी का रे पनवेलला लगेच?
दीदीकडे होती ना गुलसंध्याला ओटी भरून होतं ना तिचं काल, मग ही काही आलती ना, भेटलो.
हा ग, हा ही बोलली दीदी घरी चालल्या.
आता पोरांचं काही काम तिथं म्हणून कोणाला सांगितलं नाही.
अरे मावायलोच तो ना गाणी बोलायला मी, ए कोणीतरी येणार येणार ग.
तर बाबू झाल्यावर या. नाही, बाबू झाल्यावर या.
हा चल चल चला. गणपती बाप्पा मोरया, एकवीरा माते की जय, जय गावदेवी माते. चला आमचा शूट चालू होतोय आता. आणि इथे बघा गणपती बाप्पा कसा आणून ठेवले, अजून काही मकर वगैरे काही बनवलीच नाही कुठे. दीदी कसा वाटला तुला शूट आपला?
कर कर बिंदास कर.
सांग लवकर, कसा वाटला शूट? हा मस्त वाटला?
म्हणजे दम दे दम दे.
आय मस्त वाटला, मजा आली ना तुला? पण तुला नका जास्त पटतान ना?
ऍक्शन चल.
सगळी खातेस ना नका तू? बघू हात बघू कसं खाल्या, नका बघू कशी खाल्या. नकांची माती किती तोंडात जाते तुझे, सांग लवकर. कॅडबरी सारखी लागते माती. हा माती कॅडबरी सारखी लागते ना. मग डगर कशी लागतात? डगरा चिकन सारखी, चिकन सारखी लागतात डगरा. अरे बाबा, म्हणजे लय भारी टेस्ट ना ती. हा मस्त ना टेस्ट येत ना एकदम. असे चाटाचे बघ, कर कर नका चाटून दाखव, नका खाऊन दाखव, दाखव ना, दाखव ना, दाखव लवकर. ए पप्पा कुठे तुझा पप्पा? हा पप्पा काय? प- पप्पा इथे. पप्पा काय आणणार तुला आज? अजून काय? शूट पूर्ण झाल्यावर काय आणणार आहे पप्पा? हा नंतर मॉल मध्ये जायचंय ना? काय आणायला
एक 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 काकाच्या मोबाईल मध्ये हॅलो गाईज कशी बोलतो बोल.
बोल? हॅलो गाईस कर, hello guys, welcome to my YouTube channel.
बोल हॅलो गाईज.
अंकलच्या युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत आहे, स्वागत आहे.
इकडे बघ.
नाकामधून शेंबूर काढते का नाही?
ये रे.
अँटी कर पुरी.
ए सायरा मारी ना, नाही ते करू नको येडे.
ती बघ, ती बघ, ती बघ, बाबा बाबा. हम्म, नुसता लोणचा करतो, नुसता लोणचा ना, नुसता लोणचा ना.
गपरा गपरा.
हा चला बोल गाय गाय बाई, बोल गाय बाय बाय गाईज बाय.
तिकडं
चाललो मॉल मध्ये आता, खाऊ आणीन, बर्गर आणीन, चिकन आणीन. मम्मीला पप्पाला नाही का? पप्पाला पण दोन्ही आणशील तू. हा चला मग बोल बाय गाईज. हाय गाईज, मी माल घेतले, आता आम्ही शूट करताव.
मारी.
चला गाईज, प्रत्येक वेळेला ईशांतच उमेश कोहलीला रेडी करतो बघा आता कसा. यांना नार पो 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 वाकरी गेली.
अरे वाकडी गेले बाईला होईल आता बोल. ऐका दंभ मारीन ना.
अरे होईल थांब.
नाही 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 थांब, दे माझे तर दे. नाही नाही दे.
थांब, मी तिला सरळ करतो थांब.
नाही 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 नको करू सर.
जास्त होईल, जास्त होईल, थांब.
नाही नाही अजिबात नको. हातच नको.
तू इथून
आपण काही बोलत नाही, मुखात बसत होता यांचा यांना जाऊ दे.
नाही हात नाही अजिबात हात नको लावू.
हा
त्याला हे पाहिजे, तर हे लावला पाहिजे. तिथून वरती नाही, तिथून तुझ्याकडनं वरती नाही. हा, तिथून वरती नाही.
हा ओके ओके.
हा, तिथून वरती नाही. बस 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 बस.
हा
झाले झाले. मग ती एक डायरेक्ट सरळ होईल का? मी का मेकअप आर्टिस्ट आहे?
नायडू
नाही थांब, नाही थांब.
Okay okay.
जेली कर ती. चला गाईस, तर आता आम्ही मस्तपैकी जेवतो. आणि अभिलाषा बघा छोटे पोरांसारखी कशी बसले इथं खायला. <laughs> छोटी पोरगी झाली ती, छोटी पोरगी. कसं वाटतं तुला व्हेज खायला? कारण की आपल्या घरी गणपती बाप्पा बसले, शेवटी व्हेजच खायला लागेल ना. पण त्या दिवशी तुझ्यावर जाम राग आलता ग, स्पीकर ऑन होता, मी काहीच बोलत नव्हतो तुला, तुला तोच सगळा भरकीत होता.
कोण मॅक ना तो नुसतं येडा आहे, तो खाणार आहे मार माझा.
अय, मी मुकाच बसल्या, मी काहीच बोलत नव्हतो. बरं बघू दे काय बोलतो तोच या कार्य थांबवल, तिची मजा घेता. बरं घे, मी मुकाच, मी कशाला काही बोलू.
मी कसलं भडकलेलो पण
ही बाराकलेली फुल.
मी नाही, मला राग आला ना मग माझ्यासाठी कोण नाही प्यारा. मी डायरेक्ट तोंडावर बोलते.
हो,
माझा असं स्वभाव आहे, मला मागून नाही बोलायला आवडत, मी तोंडावर बोलेन.
तोंडावर बोलतो.
तुला पण माहित आहे.
हो, तो लगे फोन करतोय, काय रे तू मला असा बोलला का? तुझा माझा काय संबंध?
डायरेक्ट.
तुला असं काही बोलायला हिचा माझा काही संबंध? अरे हिचा आणि माझा काही संबंधच नाही. पण काही लोक बिन फुकट बिन फुकट आमची भांडणं लावून देत होते ना रे.
आणि तो स्वतःचा अनुभव सांगतो, याच्यावरून तुम्ही समजा ना कोणाला काय बोलायचं बोलू द्या, मला काडीचा पण फरक नाही पडत.
तेच ना, जाऊ द्या, उगाच आमच्याबद्दल कुठं वाईट बीट बोलू नका. कारण की आम्हाला ना जी जी जिथे जिथे वाईट बोलतो ना तिथून तिथून लगेच फोन येतात आणि रेकॉर्डिंग पण येतात काही तुम्हाला असं वाईट बोलला ते बोलला. तर ठीक आहे, तुम्ही वाईट बोला, चांगली गोष्ट, माझी बदनामी करता चांगली गोष्ट, thank you so much. कारण की मी पुढे चाललो, कमेंट फेक करून जे घाण कमेंट करून तुम्ही माझी वाट लावली ना, ठीक आहे, मी पुढे चाललो, मी पुढे चाललो. कारण की आज पब्लिकनी मला खूप खूप जास्तच प्रेम दिला आणि जेवढे आपले सिंगर आहेत आपल्या आगरी समाजाचे, सर्वांनी गाण्यामध्ये चान्स दिली, त्याच्यासाठी मी thank you so much बोलतो. कसा वाटला एकदम? आणि अभिलाषाला पण यावर्षी तीन गाणी भेटले भाई. आजचा गाणं फुल कडक चाललाय तिचा.
हो, एक नंबर.
शेवटी जोडीची वाट बघत होती ना, पण एक विषय झाला, तो गाणी नव्हता पडायला पाहिजे होता.
हो मग. हम्म, हा पडल्यावर पडायला पाहिजे होता ना.
हा पडल्या पडायला पाहिजे होता, मग मजा आलीच ते अजून. चला आता आम्ही जेवण करून घेतो. चला गाईस, आपल्याला भेटलेली आहे अभिलाषाने दिलेली आहे मस्त पैकी कॅडबरी. आणि आता थोड्या वेळाने रक्षाबंधन होणार आहे आमचा.
मग सॅमी मला गिफ्ट देणार आहे.
अभिलाषा म- अभिलाषा मला गिफ्ट देणार होते, बर्थडे माझ्या जवळ आलेला आहे. <laughs>
तू आता राखीचा गिफ्ट द्यायचा, मी तुला बर्थडेचा देणार.
हे असं माहित असतं तर मी गिफ्ट आणलीच ती मग.
मग
अजून ती काय पळून चालले भेटू शकते.
मग मी आहे, आहे मी.
आहे ना, ठीक आहे चालेल, हे आहे. तर आता मला इथं भेटलेलं आहे मशीन, मी आता करतो पायलची टकली.
पडले पण.
ए चला चला, टाइमपास नका, तुम्ही रेडी व्हा, आम्ही कॅडबरी तोपर्यंत संपवतो. तुम्हाला पाहिजे का?
आणि आम्ही मग दे ना थोडा थोडा
ए उम्या दादा पण दे, उम्या दादा.
नाही जे मग तू आ- तुम्हाला काढून दे
नको ना, आम्हाला नाही लागत, तुला लागते, दे हिला थोडी.
मला पाहिजे.
थोडी दे. चला गाईज, आता मस्त पैकी आम्ही फॉर्मल कपड्यांवर आता शूट करतोय आणि मस्त पैकी एकदम कूल झाले यांचं
अरे बाबा, चार्जिंग मेली.
आम्ही बाकी
रूम. गॅलरी बिलरी मस्त जर मस्त एकदम बंगला.
ती मला भाभी बोलली,
भाभी भाभी ती
भाभी बोलायला गेली, भाभी बोलते.
काय रे तू
ती मला बेबी मी तिला बाबू बोलते, मी बेबी बोलायला गेली
असं ग बेबी एक नंबर तुझी कंबर हाय चाल सिकी सिकी हाय किती सुंदर,
तुझं डिम्पल.
तर पाहिजे तर गिफ्ट दे. चला गाईस, तर आपले गणपती बाप्पाची मूर्ती दाखवली ना तुम्हाला. अं, गणपती बाप्पाची मूर्ती बघा, जबरदस्त मूर्ती आहे. आणि अशा प्रकारे आता जे लेडीज ज्या फेरे नाचायला आलेली त्यांचा जो शूट आहे तो पूर्ण पॅकअप झालेला आहे. आणि सकाळपासून इथे ज्या मदत करण्यासाठी जो मित्र आलेला आहे बघा, सकाळपासून <laughs> सकाळपासून बिचारा मेहनत करता. आणि आमचे आजचे गाण्याचे सिंगर काय बोलता मा, आणि आपले प्रोड्युसर इथेशीन आहेत.
प्रोड्युसर.
कसं आहेत, बरे आहेत ना एकदम?
हाय, कसं वाटलं तुला आमच्या शूटिंगला आल्याबद्दल?
दरवर्षीप्रमाणे या वर्षी तर धमाकाच आणले तुम्ही. हा, बहिणींच्या हिश्श्यासाठी बरं आहे.
हिला हिला
वाटवला वाटवला आम्ही सातबारा आणलेला तिथं वाटवला झाला सातबाऱ्यावर, आता हे गाण्या वाटवला.
देणार आहे खायला.
तर चला आमचे सर उमेश सर काय बोलता?
काहीच नाही बोलू शकत, पाय लागू.
पाय लागू पाय लागू, झोपाचा का नाही आपण? हा, आता सकाळचे उठून परत घोटगावान जायचं.
गणपती पर्यंत झोपायचं, गणपती परत झोपायचं नाही, परत उद्या परवा तेरवा.
हा, आणि गणपती मांडल्यावर अजून झोपाचा नाही. हा, चालू चालू.
हमरा हमरा सॉन्ग आने वाले,
हा, जुवा गेलो जुवा गेलो.
हमरा सॉन्ग आने वाला है.
हा, ऐसा आहे. चला गाईस, उम्यात असा परत एक गाणी येणार हं. काहीतरी वापस विषय घेऊन येतो नवीनच काहीतरी धमाका, तुम्ही बघायला रेडी राहा.
शंभर टक्के शंभर टक्के
आणि मी नवरात्रींचा घेऊन येतो काहीतरी, ते पण तुम्ही बघासाठी राहा. म्हणजे नवरात्री आणि
गणपति
गणपती विषय हार्ड आहे भाई,
गणपती, भावा भावांचा विषय, भावा भावांचा विषय रंगलाच पाहिजे.
हार्ड आहे विषय, हार्ड आहे.
विषय आड आहे.
काहीतरी एकदमच नवीन वेगळं.
और जलने वाले को साइड में थोड़ा सड़का दो.
हा, त्याच करंजा घेतल्या आम्ही आधी, साईडला ठेवायचं नाही काय?
मला बी बोलायचं ए, मला बी बोलायचं, थांब जरा.
हा
तुला पण बोलायचं आहे.
चल ये मला लवकर ये. मोदीचा कोट घालून ये तू. <laughs> बोल लवकर, काय बोलत आहे? या दादा ये लवकर,
मला तर बाटल्या वाटतंय.
मग आपल्या गाडीत नाही तर
ये लवकर बोल. हा हा, पाणी. मला वाटलं ब्लॉग मध्ये काय बोलायचं आहे का? नो. चला गाईज, आता आपले सिंगर काय बोलतात ते बघूया दोन शब्द. बाकी काय बोलतो दिनेश? हा सर, तुम्ही इकडे थांबा. सर सर इकडे थांबा. हा सरांना इकडे थांबू द्या. बोला विषय काय?
यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपले पडगे गावचे पनवेल शहराचे प्रल्हाद दादा भोईर यांचा गाणं दरवर्षी असतो आणि या गाण्यासाठी खूप सपोर्ट. आणि यावर्षी लाडके उमेश दादा कोहली यांनी कोरिओग्राफी केली, पूर्ण स्टोरी केली.
सावकाश
आणि मित्रांनो, हा संदेश फक्त बहीण भावासाठी आहे, कारण का हल्लीच्या युगात बहीण भावाचं खूप पैशामुळे जमिनीवर वाद होत आहे. तर हा संदेश फक्त नाती जपण्यासाठी आणि भांडणं करू नका हा संदेश पोहोचवण्यासाठी आहे. तर दरवर्षीप्रमाणे आपले लाडके सॅमी दादा कालन यांनी सुद्धा खूप सपोर्ट केलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि आपली लाडकी ऍक्टर अभिलाषा यांनी सुद्धा ऍक्टिंग केलेली आहे आणि सर्व कलाकार अं, दीक्षू ताई आणि सर्व बाकी सर्व कलाकार.
अभिलाषा
मित्रांनो, नक्की बघा, खूप छान गाणं आहे आणि स्टोरी एवढी छान आहे की उमेश दादांनी दोन दिवसात खूप छान प्रकारे स्टोरी केली आहे. आणि आपले
बाई थांब, दोन दिवसात ना कार रच्चे
हा, हे खूप छान स्टोरी आहे, नक्की बघा. आणि याच्यामध्ये प्लस दादाचा काय तर नवीन लुक आहे, नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आप-
लुंगी डान्स, लुंगी डान्स.
ते व्हायरल करून टाकला, ठीक आहे. आणि लाडके दादा आमचे प्रल्हाद दादा भुईर, ठीक आहे, ओके.
ओके,
चला मित्रांनो,
धन्यवाद मंडळी.
चला आता नक्की बघा आमचं गाणं.
तर नक्की बघा आमचा गाणं काय
सातबारा जसा केलता तसा पुन्हा एकदा आपण सातबारा भाई काय नाव ठेवायचं गाण्याचं?
नाती जपा बहिणीनं आणि भावानं,
नाती जपा बाई
नाती जपा बहिणीनं आणि भावानं.
नाती जपा बहिणींनो आणि भावांनो. चला, असं झालं आमचा बी वाटवला इथं.
साई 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 जा रे, क्लोज जा, जा क्लोज जा, जा क्लोज जा, क्लोज जा, क्लोज एकदम क्लोज नको, त्यांना सरपण आलं पाहिजे. जा एल सी एल सी.
हम्म.
अरे काय इथं सही कर,
हा ये पाटी. हा आता राईट साईडला जा, राईट साईडला जा, राईट साईडला जा.
साईन कर इथं.
मी साईन नाही करणार आहे, मला एवढूसा नकोय.
तुला किती
अरे
नाही करणार आहे मी साईन.
पैसे कर?
सही कर, चल सही कर, सही कर, सही कर.
सही कर, सही कर, सही कर, हे पैसे.
हे पैसे घे, हे हे पैसे पैसे घे, घे पैसे धर.
ढकल ढकल.
काही नाही, काही नाही, काही नाही.
उठ अभि, उठ अभि, अभि जा, अभि जा, जा, जा अभि.
सही कर. जा. कैसा लगा हिस्सा म्हणजे हिस्सा? हा खतरनाक ना?
खतरनाक, एक नंबर.
हा एक नंबर झाला, एक नंबर. कसा वाटला शूट? कसा खतरनाक ना?
नंबर.
कसा वाटला?
मस्त वाटला.
मजा आली ना? पैसे उचला, हे पैसे उचला. ओके ना एकदम
एक नंबर व्हिडिओ.
डन ना? तुम्ही हसले का नाही ना?
आम्हाला आम्हाला भरपूर सारे पैसे मिळाल्याबद्दल धन्यवाद.
पै- पैसे भेटले ग? पत्ता गेला पत्ता गेला, पैसे भेटले.
पत्ता गेला.
हा बघ र अभिलाषा, खतरनाक ना? एक नंबर.
जोरानच भांडण
चला गाईस, तर आता आम्ही आलेलो आहे इथे पाणीपुरी खायला. तर पाणीपुरीवाला बोलतो, भैया हमको आज बनाना को नहीं आता है, तुम बनाइए. बोला मी मला येतच नाही बनवता. बरोबर ना?
बराबर बोला भाई.
बरोबर बोला ना. हा आपलं काही चुकतं का?
जल्दी बनव ना.
हा पहिले तुम्हाला शेव कांदा घ्या, शेव कांदा घ्या, वारा आले उरून जाईल, उरून जाईल. शेव कांदा घ्या, चला लवकर लवकर दे भैया, लवकर दे.
ते लोकांना घेऊन या ना तुम्ही. याचा विषय सोडा हो.
कसं सोडा?
पहिले घेऊन या, तुम्हाला काय देतो मा- मी तुमचा माणूस, तुम्ही मला असं हे करायला कसं काय बोलता?
असे फसवतात.
द्या ना आपल्याला पाहिजे एक एक. काय?
कुठले पैसे? हे काय तुम्ही सही केलीच ना ते हे पैसे पैसे कशाला आणले तू? पैसे पैसे घे. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. ब्लॉक होते रे, ब्लॉक होते. खाली बस, खाली बस, खाली बस.
बसा तुम्ही, असं नाही होत. थांबा, पैसे दिलेले तुम्हाला एक दोन वर्ष झाले पैसे दिलेले.
होय गेलं जे दिलेत ना, ऐक ना, मी आहे ना, कशाला हे करतोस? तुला समजत नाही मी एक बोललेला?
नाही, असं नाही जमणार. बघा तुम्ही काय असेल तर मी सोडणार नाही ते. आणि एवढे दोन वर्ष, दोन अडीच वर्ष पैसे दिले.
होय होय, तुला सांगून समजत नाही. मी एक ना सांगून समजत नाही का? चल चल, निघ इथून, चल.
लागले लागले लागले. चला चला चला, ए दुसरीकडे चला.
मी वाचवा मी वाचवाचा बघितला रे त्याला,
नाही ना, असू दे. हे कडक लागली, कडक लागली.
वाचवाचा बघितला पण
नाही ना, असू दे, असू दे.
वालिया झाली का? यांची मजा बाय.
काही मी अशी बॉटल बिटल घेतलं ना
हिला दुःख झाले.
आहे ना. शूट चालू आहे, टेक चालू आहे तिचा.
यांचा शूटचा बीटीएस बघा, बघा बीटीएस
चल जा निशांत.
जेवला का? आता ते थोडंसंच राहिलंय, मग हे झालं का मग जाऊ जेवायला वगैरे. हो हो, लगेच सांगते तुम्हाला शूट झालं का.
झाला वाटतं.
हा, तुम्ही जेवला?
जला सही करू ईशा.
हा.
हम्म.